शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासकीय अध्यक्षांची राष्ट्रीय पातळीवरील परिषद आज गुरुग्राम इथं सुरू होत आहे. दोन दिवसांच्या या परिषदेचं उद्घाटन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते होणार आहे. लोकशाही संस्थांचं बळकटीकरण, चांगल्या उपक्रमांची देवाणघेवाण आणि आधुनिक काळात शहरी प्रशासनाबाबतच्या नवीन दृष्टिकोनाचा अभ्यास हा या परिषदेच्या आयोजनाचा उद्देश आहे. महिला आणि मुलांच्या सर्वांगीण विकासातूनच देशाचा विकास साधता येतो, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. मुंबईत काल राज्यपालांच्या उपस्थितीत महिला आणि बालविकास विभागाच्या विविध योजनांसंदर्भात आढावा बैठक झाली. या बैठकीत राज्यपाल बोलत होते. बैठकीला मंत्री आदिती तटकरे यांच्यासह संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्यातल्या ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदांच्या आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकींसाठी वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्यासाठीचं विधेयक काल विधान परिषदेनं एकमतानं संमत केलं. ग्रामविकास आणि पंचायती राज मंत्री जयकुमार गोरे यांनी हे विधेयक सभागृहात मांडलं होतं. पुण्यातल्या साईनाथ मंडळ ट्रस्ट आणि शिवाजी मित्र मंडळ या संस्थांनी आषाढी वारीनिमित्त शहरातल्या एस एन डी टी कन्या शाळेत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींसाठी अनोखा रिंगण सोहळा आयोजित केला होता. हरिनामाचा गजर, टाळ मृदुंग, पारंपरिक आणि विविध संतांच्या वेशभूषा, अभंग अशा वातावरणात विद्यार्थिनी आणि शिक्षिकांनी रिंगण सोहळा साजरा केला. यावेळी विद्यार्थिनींनी मासिक पाळीविषयी जनजागृती केली. कनिष्ठ गटातील महिलांची राष्ट्रीय अजिंक्यपद हॉकी स्पर्धा आजपासून झारखंडमध्ये सुरू होत आहे. या स्पर्धेत अठ्ठावीस संघ सहभागी झाले असून त्यांची तीन गटात विभागणी करण्यात आली आहे. स्थानिक पातळीवरील खेळाडूंच्या क्रीडा नैपुण्याला वाव देण्यासाठी ही स्पर्धा महत्त्वाची आहे, असं हॉकी इंडिया संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर दिलीप टिर्के यांनी म्हटलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, आपण ऐकत आहात विविध भारती.